नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या बायोग्राफी या चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत Lakshmikant Berde यांची बायोग्राफी. लक्ष्मीकांत यांचा जन्म चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्न रोजी रत्नागिरी, महाराष्ट्र येथे झाला. Lakshmikant Berde यांना लक्ष आणि हास्य सम्राट म्हणून ओळखलं जातं.
मग लक्षाला भेटायला तुला लाज नाही वाटत?
लाज नाही वाटत?
खबरदार पुन्हा इथे येशील तर.
खबरदार.
चल
चल संध्याकाळी आमराईत भेट.
आमराईत भेट. आमराईत कशाला?
ते आंब पडायला आणि आपलं ते सर्दीचं औषध कानाला.
लक्ष.
Lakshmikant Berde, अशोक सराफ, सचिन पिळगावकर या तीन मराठी कलाकारांनी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये आशि बनवाबनवी या मराठी चित्रपटात त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली.
धनंजय माने इथेच राहतात का? ठाक. अरे परशुराम, परशुराम.
अनेक चित्रपटामध्ये Lakshmikant Berde यांचे नाव लक्ष असल्यामुळे आणि या नावाला प्रचंड प्रसिद्धी मिळाल्यामुळे त्यांना त्यांचे नाव लक्ष्या या नावानेच ओळखले जाऊ लागले. Lakshmikant Berde हे मराठी आणि हिंदी चित्रपटामध्ये काम करणारे प्रसिद्ध अभिनेते होते. Lakshmikant Berde मराठी रंगभूमीचे एक प्रसिद्ध कलाकार देखील होते. Lakshmikant Berde यांचा जन्म मध्यमवर्गीय कुटुंबामधील झाला असल्याने ते चाळमध्ये राहत होते. त्यांच्या त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बरी नसल्यामुळे ते लहानपणापासूनच लॉटरीचे तिकीट विकायचे. त्यांच्या घराजवळील त्यांच्या घराजवळील कोकणस्थ समाज अनेक महोत्सवात आयोजित केलेल्या नाटकांमध्ये आपली आपली कला सादर करायचे व त्यांना तिथून मराठी अभिनयाची आवड लागली. Lakshmikant Berde यांनी शाळेत आणि आंतर महाविद्यालयात असताना विविध अभिनय स्पर्धांमध्ये अनेक बक्षिसं मिळाली आहेत. Lakshmikant Berde यांनी मराठी साहित्य व संघ मराठी येथे काम करण्यास सुरुवात केली. तिथे त्यांचे काम म्हणजे सभागृहामध्ये आयोजित केलेल्या नाटकाच्या वेळी पडदे उघडण्याचे काम असायचे. रंगमंचावर कलाकारांचे बारीक निरीक्षण केल्याने त्यांनी नाट्य कलाकार म्हणून काम करण्याचा निर्णय घेतला. त्यांचं लग्न रुही बेर्डेशी एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये झाले होते. रुही बेर्डे ह्या कॅन्सर आजाराने पीडित असल्यामुळे त्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मरण पावल्या. Lakshmikant Berde यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये प्रिया बेर्डे यांच्याशी लग्न केलं. Lakshmikant Berde आणि प्रिया बेर्डे यांना दोन मुले झाली. त्यात एक मुलगा आणि एक मुलगी आहे. Lakshmikant Berde यांच्या मुलीचं नाव तेजस्वी बेर्डे आहे आणि मुलाचं नाव अभिनय बेर्डे आहे. Lakshmikant Berde यांचे पाच भावंडांपैकी एक भावंड म्हणजे पुरुषोत्तम बेर्डे एक नावाजलेले नाटककार आहेत. Lakshmikant Berde यांचे काका रवींद्र बेर्डे हे सुद्धा मराठी कलाकार आहेत. Lakshmikant Berde हे खूप दिवसाचे आजारी होते, त्यामुळे पन्नासाव्या वर्षी ते मरण पावले. आणि तुम्ही जर Lakshmikant Berde यांचे फॅन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
तुम्हाला वाचता येत नाही?
इथे वाचण्याचा काही संबंध?
बाई माणसांनी इकडे जायचं.
हो, विसरलेच होते हो मी. चावतच आहे.